नमस्कार, CIP न्यूजमध्ये सुनील वाघमारे आपले स्वागत करीत आहे. अंबरनाथ बी केबिन पाठारे पार्क येथे अचानक रात्री 11 वाजता डांबरीकरण करण्यास करिता आलेल्या गाडी यांना प्रभाग 17मधील उमेदवारांनी त्यांना हाकलून पाठवले. ही गाडी कोणी पाठवली याचा अद्याप पत्ता लागलेला नाही. त्याची
बघा, मी विशाखा हाऊसिंग सोसायटीचा चेअरमन आहे. माझं नाव विद्याधर वाघमारे आहे. आम्ही 4 महिन्यापूर्वी आमदारांना भेटून सोसायटीच्या लेटरवरती आम्ही रिक्वेस्ट केली होती. जोपर्यंत पोल इथले हटत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं रस्त्याचं काम करायचं नाही. आचारसंहिता चालू असताना सुद्धा इथे रात्रीचे 10 वाजता डांबरची गाडी आली कशी काय आणि इथे रोडचं काम सुरू झालं कसं काय? कोणाच्या सांगण्यावरून हे सगळे कामं होत आहेत? जे कामं 30-35 वर्ष झाली नाहीत ते आत्ताच कसे यांना आठवण यायला लागले सगळ्या कामाची?
या ठिकाणी अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे गाडी आली.
सगळ्यांचा अधिकार आहे.
डांबर आहे का नाही माहिती का?
आपण ह्या प्रभागातील उमेदवार आहेत. काय झालं, काय प्रकरण झालं की डांबरची गाडी आली आणि आता निघून गेली?
आता इथं आल्यानंतर असं समजलं की हे कोणाचंच काम नाही, म्हणजे उमेदवारांपैकी तरी कोणाचं नाही आहे आणि स्थानिक तर काही विषयच येत नाही आहे. म्हणजे ही नगरपालिकेला उशिरा सुचलेलं शहाणपण म्हणावं की काय? अशी रात्रीच्या वेळेस ही चोरांची कामं असतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे चोर कधी येतात, रात्रीच्याच वेळेस येतात. मग ही कामं सगळी चोरांचीच असतील, चांगलं शाण्या माणसाचं काम नाही आहे हे. पण हा जो 30 वर्षाचा यांना जो हा इथं त्रास सहन करावा लागलाय, हा जो रस्त्याचा जो काही चेंबरचा वगैरे आम्हाला बऱ्याच इथला जो त्रास आहे तो लोकांनी सांगितलेला आहे. या आधी जर नगरपालिकेने काहीतरी दयामाया दाखवली असती तर इथं होणारे ॲक्सिडेंट, बरंच काही हानी ती थांबली असती. दादांनी सांगितल्याप्रमाणे इथे MSCBचे जे विद्युत खांब आहेत त्याच्यामुळेही अनेकदा इथे ॲक्सिडेंट झालेले आहेत. नगरपालिकेला उशिरा सुचलेले हे शहाणपण जर आधी सुचलं असतं तर ह्या सगळ्या गोष्टी इथं टाळल्या असत्या. आता इथे ह्या सर्व नागरिकांनी, रहिवाशांनी जी तत्परता दाखवली आणि हे जे डांबरीकरणाचं काम होतं ते त्वरित थांबवलं. मी तर म्हणेल सुज्ञ नागरिक म्हणून मी त्यांना सर्वांना त्यांचे आभार व्यक्त करते.
आज रात्रीच्या वेळी ह्या ठिकाणी डांबरीकरण करता नगरपालिकेची ठेकेदारची गाडी आली. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
या ठिकाणी आम्हाला नागरिकांचा फोन आला की मॅडम, या ठिकाणी डांबरीकरण 30 वर्ष कधी झालं नाही. त्या रोडला कोणी वाली नव्हता. आम्ही किती वेळा नगरसेवक निवडून दिले तरी एकही नगरसेवक इकडं आला नाही. ह्या नागरिकांचं असं म्हणणे की 30 वर्षापासून हा रोड बनला नाही, आत्ताच इथे 11 वाजता नगरपालिकेला जाग कशी आली? कारण की आता नगरपालिका ही दोन गाड्या घेऊन त्या रात्री महिला येऊन साफसफाई करायला लागले. खरंच मी या नागरिकांचे आभार मानते इथल्या, की नागरिक एवढे जागृत आहेत की त्यांनाही समजतं की आचारसंहिता चालू आहे आणि काम करून न घेणं. आणि आज त्यांना एवढं समजलं की आज जर डांबर लावून थूकपट्टी करून गेले तर यांचा सीसी रोड कधीच बनणार नाही. आज पण त्यांनी लालच दाखवायचा प्रयत्न केला, जो कोणी आहे त्यांनी लालच दाखवायचा प्रयत्न केला. पण खरंच नागरिकांचे मी धन्यवाद मानते की तुम्ही या लालचेला बळी नाहीत पडले, तुम्ही लोकशाहीचा वापर केला. याबद्दल इथल्या सर्व पाठारे पार्कच्या नागरिकांचे मी धन्यवाद मानते.
डांबर आहे का नाही माहिती का?